नमस्कार, Swatiz Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवूया अर्धा किलो मैद्याची खुसखुशीत व layerswaleshankarpale. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या recipe ला सुरुवात करूयात. इथे आपल्याला शंकरपाळीसाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो मैदा, एकशे दहा एम एल दूध, एकशे पंचवीस ग्रॅम साखर, एकशे दहा ग्रॅम तूप. सर्वप्रथम आपण इथे साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपली साखर इथे बारीक झालेली आहे. इथे मी दूध गरम करून थंड झाल्यावरती घातलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला एका पसरट परातीमध्ये तूप घालायचे आहे. सर्वात आधी मी घेतलंय तूप, त्यानंतर आपल्याला घालायचे आहे पिठी साखर. ते आपल्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांसाठी फेटून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांपर्यंत तूप आणि पिठी साखर फेटून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध घालायचे आहे. झालेल्या मिश्रणामध्ये दूध पूर्णपणे एकरूप झाले याची खात्री करून घ्यावी. तूप, दूध, पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडा थोडा मैदा घालत फेटायचे आहे. संपूर्ण मैदा घालून झाल्यानंतर त्याचे जाडसर पीठ तयार होईपर्यंत त्याला फेटत राहायचे आहे. आता तुम्ही बघू शकता शंकरपाळीसाठी लागणारे मिश्रण फायनली तयार झालेले आहे. त्यानंतर कढाईमध्ये मध्यम आचेवर आपल्याला तेल तापायला ठेवायचे आहे. दुसरीकडे शंकरपाळीसाठी लागणारे मिश्रण आपल्याला आवडीप्रमाणे जाड किंवा बारीक ठेवून लाटायचे आहे. आपली shankarpale पाळी पूर्णपणे लाटून घेतल्यानंतर त्याला तुम्ही हव्या तशा आकारात कट करू शकता. तेल पूर्णपणे तापले याची खात्री करण्यासाठी सुरुवातीला एक शंकरपाळ्याचा तुकडा तेलात सोडायचा आहे. खात्री करून झाल्यानंतर पूर्ण shankarpale आपण तेलात सोडूयात. आपण बघू शकता फायनली आपले shankarpale तयार झालेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Swatiz Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.